नमस्कार. तर आता आपण माझ्या एका नवीन आणि खूप इंटरेस्टिंग अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहे. तर तुम्हाला तर कळलंच आहे, तर मी या मोठ्या भांड्याचा वापर करते कारण यापेक्षा माझ्याकडे मोठं नाही आहे. पातेले वगैरे आहेत पण ते इतके मोठे नाही आहेत. आणि माझ्याकडे प्लास्टिकची एक टोपली आहे, पण मला प्लास्टिक यात यूज नाही करायचं आहे. सो मी हे एक पाणी तापवण्यासाठी आमच्याकडे याचा वापर होतो, तर हे एक मी घेतलं आहे. तर मी 2 किलो गहू घेतलेत हे, आणि असं छान गहू आहे. तर असं म्हणतात की जेव्हा ही जी सगळी प्रोसेस आहे ना कुरडया बनवण्याची, ही तुम्ही एकतर सूर्य उगवण्याच्या आधी करायची आहे, म्हणजे साधारणतः 9च्या वगैरे वेळेस, किंवा तुम्ही सूर्य मावळल्यानंतर करायची आहे. तर सकाळी ना एकतर स्वयंपाक आणि किचन याची सगळी घाई असते, घर आवरणं, आणि माझं बेबी, तिलासुद्धा फीड वगैरे करायचं असतं. सो मी म्हटलं की निवांत करूया सूर्य मावळल्यानंतर. सो आता आपण छानपैकी मस्त हे गहू जे आहे ते धुवून घेऊया. तर आता मी असं या गव्हामध्ये पाणी टाकून घेते. तर आता हे स्वच्छ एक 3 एक पाण्याने धुवून घेते आम्ही गहू, आणि तुम्हाला दाखवते की पाणी भरून मी काढून ठेवते असं. तर आता मी हे जे गहू आहे ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेत आणि खूप नितळ पाणी आलंय वर. आता मी यांना भिजत ठेवणार आहे. आणि आता वाजलेत 6:30. सो मी उद्या दुसऱ्या दिवशी हे पाणी 6:30च्या दरम्यान बदलणार आहे. तर असंच मी सेम प्रोसेस 3 दिवस करणार आहे. तर आता मी हे झाकून ठेवते. तर आज आहे दिवस दुसरा. काल मी जे गहू भिजत घातले त्यानंतर मी झाकण लावल्यावर अजिबात उघडून बघितलं नाही आणि चिटिंग नाही केले मी, असं काही सांगितलं नव्हतं. मी 1-2 व्हिडिओज बघितले कुरडईचे त्यात, पण मी म्हटलं नको, आपण जेव्हा दुसऱ्या दिवशी सेम टाईमलाच आपण हे उघडूया. तर आत्ता पण सेम वेळ झाली आहे, 6:30 झाले. ॲक्च्युली ना बाहेर झालं आहे ट्रॅफिक आणि त्यात एक ॲम्ब्युलन्स अडकली आहे, त्यामुळे थोडा गोंधळ चालू आहे. तर सूर्य मावळला आहे आणि आता आपण बघूयात ते तांदूळ कसे झाले, गहू कसे झालेत. आणि पुन्हा त्याचं आपल्याला पाणी बदलायचं आहे, स्वच्छ धुवायचं आहे ते हलक्या हाताने, आणि पुन्हा त्यात तेवढंच पाणी भरून ठेवायचं आहे. तर ओके, तर असं जरा फेस आलेला आहे आणि पिवळं पाणी आहे त्या गव्हाच्या रंगाचं. सो आता मी हे स्वच्छ करते.
तर हे गहू मी 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेत आणि स्वच्छतेची सगळी काळजी घेतली आहे. आणि जेव्हा या पाण्यात भरायचं होतं ना तेव्हा मी ॲक्वागार्डचाच पाण्याचा वापर केलेला आहे. खरं तर मी शिकते आहे अजून, माझा पहिल्यांदाच प्रयत्न आहे एकटीने कुरडई बनवण्याचा. याआधी मी माझ्या आईबरोबर कुरडई बनवली आहे, माझ्या लग्नाच्या कुरडयासुद्धा आम्ही घरीच केलेल्या आहेत. तर एकटी तर मी पहिल्यांदाच करते. तर बघूयात कशा होतात त्या आणि तुम्हाला व्हिडिओमार्फतही कळेलच की माझ्या कुरडया कशा होणार आहेत ते. तर तुम्ही आता बघितलंच की मी कशा प्रकारे साधारणतः 4-5 वेळेला हे पाणी सगळं बदलून घेतलं आणि ते गहू स्वच्छ धुतले, त्याचा पूर्ण फेस निघू दिला, खालून सगळे स्वच्छ केले. याचं कारण असं आहे, आत्ता जर आपण कंटाळा केला ना तर नंतर जो रिझल्ट आहे आपला कुरडयांचा तो थोडासा लालसर कुरड्या होतात, काळ्या वाटतात. तर मी एक दोन जणींचे जे व्हिडिओ बघितले तर त्यात त्यांनी अशी टिप दिली की तुम्ही जर आत्ताच गहू स्वच्छ केला, त्यात चांगलं स्वच्छ पाणी वापरलं तर तुमच्या कुरडयासुद्धा पांढऱ्या शुभ्र होतील आणि त्या बघून तुम्हाला खूप आनंद होईल. सो आता मी ॲक्वागार्डचंच पाणी, काल पण मी ॲक्वागार्डचं पाणी टाकलेलं याच्यामध्ये वरनं डायरेक्ट, आणि आज पण मी ॲक्वागार्डचंच पाणी यामध्ये यूज करते. तर पुन्हा एकदा मी भरून घेतलेलं आहे आणि खूप स्वच्छ झालेलं आहे गहू. आणि आता मी परत झाकण ठेवते त्यावर. ओके, तर मी उघडले. मी खरंच दिवसभरात कधीच उघडत नाही. आणि आता ना त्या गव्हाचा वास येतोय जरा आणि वरती फेसही भरपूर आलाय, तर मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, फेस भरपूर आलेला आहे आणि बुडबुडे निघतायत आणि हे पण झालंय, पाणी बदलण्याची वेळ पण झाली आहे. सो तर यातलं दिवसभराचं पाणी फेकून मी यामध्ये आता पुन्हा स्वच्छ 3 पाण्याने गहू धुवून घेणार आहे. आणि आत्ताच गहू धुतला तर नंतर आपले कुरडया ज्या आहेत त्या पांढऱ्या शुभ्र होतील. तर मी आत्ता बघा तुम्ही थोडं पांढरं पांढरं पाणी निघतंय आणि गव्हाचा जो रंग आहे तो सुद्धा बदलला आहे. तर तुम्ही आत्ताच स्वच्छ पाण्याने त्या धुवून घ्या आणि तुम्हाला यामध्ये कळेलच. आणि 3दा धुवून झाल्यानंतर मी पुन्हा एकदा ॲक्वागार्डच्या पाण्याने हे जे पातेलं आहे ते भरून पुन्हा झाकून ठेवणार आहे. भरपूर फेस आलेला आहे वरती, असा फेस भरपूर आलेला आहे. आता आपण हे सगळं पाणी जे आहे ते टाकूया. तर मी तिला स्वच्छ धुवून घेते, चाळून घेणार आहे.
आणि माझं बाळ आता जरा कुरकुर करतंय, हे घे माझ्या बाळाला. तर आता हे बघा, मी ना असे चाळणीमध्ये छान गहू जे आहेत ना ते चाळून घेतलेत आणि मी आता याच्यावर जरा पाणी टाकते, <coughs> जितके वॉश होतील तितके. आणि नंतर मग मी अजून एकदा भांड्यामध्ये घेऊन स्वच्छ करून घेईल. तर साधारणतः 3 पाण्याने मी स्वच्छ गहू धुवून घेतले, त्यातला जो तांबूसपणा आहे तो सगळा गेला आहे. आणि त्यानंतर आता मी मिक्सरला ते गहू फिरवून घेणार आहे. हे संपूर्ण गहू आपण 2 किलो गहू घेतलेत आणि थोडे थोडे करून मिक्सरला आपण थोडं पाणी घालून वाटून घेऊयात आणि त्यातला चीक बाहेर काढूया. तर हे गहू खूप वाटायचे नाही आहेत, म्हणजे त्यातला तांबूसपणा त्या चिकात येतो. तर अगदी 3-4 वेळेला मिक्सरचं बटन चालू बंद चालू बंद करून आपण फिरवून घेणार आहोत. त्यानंतर मी एक मोठं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये मी वरनं ही चाळणी ठेवलेली आहे आणि ती इतकी छान परफेक्ट बसली आहे. आता हा जो चीक आपण तयार केला आहे ना तर तो त्यात टाकणार आहे, म्हणजे चीक सगळा खाली जाईल आणि गहू वर येईल. तर असंच आपण बाकीच्या संपूर्ण गव्हाचं करून घेणार आहोत. तर आम्ही आता मिक्सरच्या आवाजाला घाबरलोय ह्या त्याच्यामुळे आम्ही जरा ओ घाबरली. ओ नाही नाही नाही, बंद केलं मिक्सर. खरं तर ही सवय झाली पाहिजे, पण ती पण अजून लहान आहे आणि तिला या आवाजाची सवयच नाही. का दिसतो कार्टून आहे. तर हा जो चोथा आहे त्यात मी अजून पाणी टाकून घेते आणि आता आपण याला असं छान असं पिळून घेणार आहोत. हे बघा, असं दोन्ही हाताने असं खूप जोर लावून लावून त्यातलं सगळं चीक जो आहे तो काढून घ्यायचा आणि हे जे बॉल आहेत ना हे बाजूला ठेवायचे. तर अशी पूर्ण जी क्रिया आहे ना ती आता आपण करून घेणार आहे. तर आता माझा जो चीक आहे ना तो सगळा याच्यात झाला आहे आणि हे एवढं पूर्ण भरलं आहे, पण हा सगळा चीक नसतो. तर आता आपल्याला अजून एका बारीक गाळणीने हे सगळं गाळायचं आहे, तर मोठी प्रोसेस आहे. तर चाळणीमध्ये मी असं ठेवून घेतलं आहे आणि आता मी या पातेल्याने यामध्ये हे सगळं टाकणार आहे. बारीक चाळणी आहे ही, त्यामुळे जे काही आहे ना बारीक बारीक तांब. तर आता मी हे भांडं पुन्हा एकदा स्वच्छ धुवून घेतलंय आणि आता ना मी याला असा कपडा बांधते.
म्हणजे जे काही असं डबल आहे आणि हा कपडा जे काही वरती असेल त्याच्यामध्ये ताम म्हणतात त्याला, गव्हाची ताम, तर ती सगळी काही निघून जाईल. फक्त या एका याच्यामध्ये मावलं पाहिजे असं मला वाटतं. तर मंडळी तुम्ही बघितलं की मी कशा प्रकारे डबल चाळणी करून चीक तर गाळलाच, पण त्यानंतर मी सगळा चीक गाळून झाल्यावर एक डबल कपडा केला, कॉटनचा आपला मलमलचा कपडा तुम्ही घेऊ शकता किंवा एखादी ओढणी, आणि डबल कपडा करून मग मी पुन्हा त्या चिकला सगळं गाळलं स्वच्छ, जे काही पातेल्यांमध्ये खाली चिकटलं होतं ते सगळं मी परत पाणी टाकून पुन्हा गाळून घेतलं. आणि आता मी चीक दाखवते तुम्हाला. तर हे बघा, हा इतका पूर्ण भरून चीक झालाय आणि या पातेल्यात पण आहे, पण यात भरपूर पाणी आहे. मला वाटतं अर्ध्यापेक्षा पण कमी असा हा चीक असेल. तर आता आपण काय करणार आहोत ना, यावर झाकण ठेवणार आहे आणि हे असंच ठेवायचं, हलवायचं नाही अजिबात. आणि साधारणतः 5 तासामध्ये सगळा चीक जो आहे तो असं खाली बसेल आणि पाणी जे आहे वर येईल, ते आपण पुन्हा ओतून द्यायचं, पुन्हा त्यात पाणी भरायचं. मी तुम्हाला प्रोसेसही दाखवते. तर आता जवळजवळ 5-1 तास झालेत आणि हे जे वरती वरती पाणी आलंय तेही खूप स्वच्छ आहे, असं खूप घाणेरडं पाणी नाही आहे. याचाच अर्थ आपण गहू खूप स्वच्छ धुतलेत. तर आता मी हे वरवरचं पाणी काढणार आहे, थोडा खालच्या चिकाला धक्का न लागू देता, अशा पद्धतीने. हॅलो, तर आज फायनली कुरडया करण्याचा जो दिवस आहे तर तो आलेला आहे आणि आता बराच वेळ झाला. ॲक्च्युली मी ठरवलेलं की आपण 7-8 वाजता आपण या प्रोसेसला सुरुवात करूया, पण ना माझं बेबी पण आहे आणि मला पूर्ण घर पण सगळं क्लीन करायचं असतं रोजचं जे आपलं रुटीन आहे. मग मी म्हटलं की खूप घाईघाईत करण्यापेक्षा, आणि प्लस व्हिडिओ पण शूट करायचा होता हा शांततेत असा, तर मी म्हटलं की आपण ना आधी सगळं रुटीनचं जे आहे ते करून घेऊया आणि बाळालाही छान झोपवूया. मग मी तिला आंघोळ वगैरे घालून छान झोपवलंय आणि आता आपण प्रोसेस स्टार्ट करूया. तर मी तुम्हाला दाखवलं की रात्री पण आपण पाणी चेंज केलं, जे वरचं पाणी होतं, आणि पुन्हा आपण त्यात पाणी टाकलं. हे जर मी नसतं केलं ना तरी चाललं असतं, पण मी म्हटलं की क्लीन होईल तेवढंच. तर आता आपण बघूया. हे बघा, सगळं असं क्लीन पाणी आहे, असं तांबूस रंगाचं किंवा गढूळ पाणी नाहीये. याचा अर्थ आपला चीक खूप खाली छान बसलाय. आपण हे जे वरचं वरचं पाणी आहे ना, हे सगळं काढून बघा हो कसं असतं चिकाचं पाणी. आता हा जो पांढरा आहे ना खाली बसलेला, हा खूप खरा चीक आहे, अशा पद्धतीने.
खूप पांढरा शुभ्र चीक झालाय खाली बसलेला आणि हा जो वरती आहे ना थोडासा आहेच त्यात फणूस. तर आता हा चीक आहे ना आपल्याला फोडून घ्यायचा आहे. हा खूप अवघड असतो, जो खाली बसलेला आहे ना तर तो सगळा चीक आपल्याला, तर हा चीक सतत हलवत राहावा लागणार आहे, कारण तो खाली बसेल आता, कारण तो घट्ट चीक आहे. तर हे बघा, तर आता आपल्याला हा मोजायचा आहे. मी या डब्याने ना चीक मोजून घेतलाय आणि माझ्याकडे सेम डबे आहे, त्यामुळे हा अजून एक डबा आहे. तर मी एवढा चीक आहे तर मी एवढंच पाणी ठेवणार आहे गरम व्हायला आता. हे बघा, तर एवढा चीक आहे ना तर मी एवढंच पाणी पण ठेवते. तर मी हे असे 2 चमचे मीठ टाकते, मला वाटतं इनफ होईल एवढं, बस. तर ना इतक्या उशिरा कुरडया करत नाहीत, कारण गावाकडे तर खूप लवकर उठून, मला आठवलं माझ्या लग्नाच्या आधी आम्ही कुरडया केल्या, माझ्या लग्नाच्याच कुरडया होत्या त्या. तर आम्ही तिघे होतो, मी, माझ्या दोघी बहिणी, मम्मी, आणि आम्ही इतक्या लवकर उठून सकाळी अंघोळ करून कुठलंच काम नाही, आधी कुरडया केल्या होत्या. तर ठीक आहे, पण मग आता या आपण शहरी कुरडया म्हणूया, ती थोडं लेट, <laughs> पण मला बेबीचंच बघायचं होतं म्हणून मला लेट झालं, नाही तर मी तर सकाळी उठून करू शकली असती. तर आता पाणी जे आहे ते तापतंय, हे याच्यात टाकायचं आणि हे असं असं फिरवायचं, गाठी न पडू.
कोण मी?
मी सुरुवातीला करते की तू करतो, कोण करतो?
मला एक पावडर बिवडर लावून
तर आता पाणी उकळलेलं आहे छानपैकी आणि हा जो चीक आहे तो पण असा छान पातळ आहे, गाठी सगळ्या मोडून घेतल्या. आता आपल्याला ही प्रोसेस सगळ्यात इम्पॉर्टंट आहे कुरडईची, याच्यानेच कुरडई चांगली होईल. एक धार लावायची अशी आणि तू हट गोल गोल एकाच बाजूला. सुरुवातीला हे जरा हलकं जातं, पण नंतर खूप घट्ट म्हणजे हार्ड होईल हे. आता जोर जोरात आपल्याला हे करावं लागेल, बरोबर सांडू नको. फक्त काळजी इतकीच घ्यायची की यामध्ये ना गाठी नाही पडू दिल्या पाहिजे, सतत हलवायचंय, इथेच मेहनत आहे. ते गहू धुणं वगैरे ते खूप इझी आहे, हेच फक्त इम्पॉर्टंट आहे.
घे हळू.
थांबा, हे खूप हार्ड जा.
आणि हा जर माझा फर्स्ट प्रयत्न सक्सेसफुल झाला तर मला खूपच प्राऊड फील होईल, कारण आजकालच्या मुलींना हे असे पदार्थ जमत नाही.
इथे इथे गाठा पडत आहे.
हां.
याच्यापेक्षा विकत आणलेल्या परवडतंय.
अरे विकत मध्ये ही हे असेल, कळेल का तुला कसं बनवलं पांढरा शुभ्र की काय?
बस किती फुगवायचं आहे?
थांब आता आहे ना या गाठी आता असं असं करायचं, हे या गाठी मोडायला असं. आता या लाटण्याला लागलेला जो चीक आहे ना तो सगळा याच्यामध्ये काढून घ्यायचा व्यवस्थित. ओके. आणि आजूबाजूचे पण असं व्यवस्थित करून घ्यायचं. तर झाकण ठेवून आपण आहे ना एक 10 मिनिटे होऊ देऊ, पुन्हा हलवू, पूर्ण खालचं वरचं करू आणि परत 10 मिनिटं होऊ देऊ. हा जो रंग आहे ना हा काचेसारखा चमकला पाहिजे वरचा, म्हणजे ते चीक शिजलंय असा अर्थ होतो. आणि जर तुम्ही इतकं सगळं व्यवस्थित केलं आणि चीक शिजवलं नाही तर तुमच्या कुरडईच्या तारा तुटून जातील, म्हणजे अशी वाळल्यावरती अख्खी कुरडई नाही राहणार, तुटतील, थोडेफार तुटतात पण अशी छान राहते अख्खी. सो आता रंग छान आलाय, चीक हटला पण छान, म्हणजे घाट छान घेतलाय. आता आपण छान शिजू देणार आहोत आणि नंतर आपण छानपैकी कुरडया करणार आहोत. तर तुम्ही बघू शकताय की आता ना छान अशी चमक आलेली बघा, असं काचेसारखं चमकतंय पीठ. याचाच अर्थ पीठ झालंय. आपण पीठ जवळजवळ 15 ते 20 मिनिटं शिजवून घेतलंय. तर असं एकदा पूर्ण खालून वरून आता पूर्ण शिजलंय, कारण मी पहिले पण झाकण हलवून आहे ना छान हलवून हलवून परत झाकण ठेवत होती. तर हे बघा खालचं पीठ पण पूर्ण शिजलंय. हे पहा बघा हो, अशी चमक येते म्हणजे पीठ शिजलं. तर इतके खूप दिवस मी व्हिडिओ बघत होती कुरडई कशी करायची आणि फायनली आता माझी, आता आपण गॅस बंद करूया. आता हे पीठ गरमच राहिलं पाहिजे. हे सगळं आपण याचं काढून घेऊ.
कुरडया.
वाव. तर हा पदार्थ किती जुना आहे याचा शोध कोणी लावला मला माहीत नाही, पण ही कुरडई खायला किती छान लागते आणि बनवायला किती मेहनत आहे हे मला माहिती आहे. ज्या स्त्रिया 70च्या काळात जन्माला आल्यात ना, तोपर्यंत ही सगळी मेहनत त्या खूप आवडीने करत होत्या. उदाहरणार्थ आपली आईच घ्या ना. पण असं म्हणतात त्यानंतरच्या स्त्रियांना खूप आराम मिळाला. वॉशिंग मशीन आलं आणि कपडे हाताने धुणं बंद झालं आणि मग मनगट दुखायला लागली. डिशवॉशर आलं, मग भांडी घासणं बंद झालं आणि पाठ दुखायला लागली. त्यानंतर व्हॅक्यूम क्लीनर आणि रोबोच्या जमान्यात फरशी पुसणं, झाडू मारणं बंद झालं आणि गुडघे दुखायला लागली. पण या रोबो आणि मशीनच्या काळात आजही स्त्रियांना स्वतःच्या हाताने बनवून खायला घालायला खूप आवडते आणि त्यातलीच मी एक. माझा एक पाय मुंबईत असला तरी दुसरा पाय माझ्या मातीत घट्ट रुळून आहे. या मशीनच्या जमान्यात आपल्या पारंपरिक रेसिपी संपून जाऊ नये एवढीच माझी प्रामाणिक इच्छा आहे. म्हणूनच हा कुरडईचा घाट. आजची पिढी जे शिकेल तेच ती पुढच्या पिढीला देईल आणि मला माझ्या पुढच्या पिढीला सगळ्या पारंपरिक गोष्टी, सण, उत्सव, सोहळे सगळं काही द्यायचं आहे. खरं तर स्त्री अवकाशात पोहोचली. स्त्रीला येणार नाही अशी एकही गोष्ट या जगात नाही. याच स्त्रीने सिद्ध करून दाखवलंय. चूल आणि मूल या वाक्यात न अडकता आजही आपली कला जगभर पोहोचवणाऱ्या स्त्रिया आहेत. पण त्याच स्त्रीने जर चूल आणि मूल दोन्ही गोष्टी थांबवल्या तर हे जग चालणंच बंद होईल. दुसरी पिढी जन्मालाच येणार नाही. मग चुली तरी कशा पेटतील? प्रत्येक स्त्री वेगळी असते, तिच्यातील कला वेगळी असते. तिला काय येत नाही याचा गाजावाजा करण्यापेक्षा तिला काय येतं याचा वाजा वाजवला तर खूप घरं सुखी होतील आणि स्त्रिया आनंदी. आता मी माझा आनंद शोधते. कधी मला एखादा जुना पदार्थ करण्यात आनंद मिळतो तर कधी माझ्या लेकीच्या हसण्यात. माझ्या ओंजळीतून काय निसटलंय यापेक्षा माझ्या ओंजळीत काय आहे हे मला आता माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तर हे बघा, मी हे असं खायला घेतलेलं आहे. तर आमच्याकडे असं दूध आणि साखर टाकून खातात. हे मिक्स करायचं चांगलं. तर मस्त गरम गरम खाते. खूप यम्मी झालंय, खूप यम्मी झालंय. माझी मेहनत आहे सगळी ही. खूपच सुंदर. मेहनतीचं फळ.